जुना काळ. आणि जुन्या काळामध्ये आपल्या मुलाला मुलगी पाहण्यासाठी मुलगा, मुलाचे वडील आणि चार पाच सोयरे दायरे मुलीला पाहण्यासाठी गेले. जुना काळ, अगदी जुना काळ. मुलीला पाहण्यासाठी गेल्यानंतर मुलगी पाहण्याचा कार्यक्रम संपन्न झाला आणि मुलगी पाहिल्यानंतर मुलगी पाहिल्यानंतर मुलाच्या वडिलांनी मुलीच्या वडिलाला सांगितलं, म्हणे आम्हाला मुलगी पसंत आहे, बोला पुढचं. आता उगा उशीर कशाला करायचा आहे का नाही? जवळजवळ साडे दहा वाजलेत. बोला, आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे. मुलीच्या वडिलांनी सांगितलं, म्हणे का हो, आम्हाला माफ करा, आम्हाला क्षमा करा, पण आम्हाला काही तुमच्यासोबत व्यवहार करायचा नाही. असं म्हणलेस कसं होतंय हे आताच्या पस्तीशीतल्या पोरांना विचारावं. गावगाव पस्तीसची गँगच आहे महाराज. जय हनुमान भक्त मंडळ नावच टाकावं आता, आहे का? मी बऱ्याच कीर्तनामध्ये मंगळाष्टका म्हणत असतो. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका. मला एकाने विचारलं, महाराज खूप गोड म्हणतात मंगळाष्टक, आपण कीर्तनात कशाला? म्हणलं ज्यांचं राहिले त्यांना थोडं तरी बरं वाटन नाही? असं वाटलं का नाही आता लग्न मंडपात बसल्यासारखं? विठ्ठल विठ्ठल. महाराज ऐका, कोणी म्हणेल आज मुलींची संख्या कमी आहे, पण माझं मत आहे मुलींची संख्या कमी नाही दादा, भरपूर मुली आहेत. पण आज मुलीच्या बापानं ठरवलंय पेताडाला आणि खाताडाला आपली पोरगी द्यायचीच नाही. हा, जो कमवणार नाही त्याला मुलगी द्यायचीच नाही. मला सांगा, चांगल्या पोराचे लग्न राहिलेत का? अहो जे चांगले त्यांचे लग्न राहिलेच नाहीत, ज्यांना टाकायचीच कळना त्यांचंच लग्न व्हायना. किती सांगावं? हे थांब जरा दारूवाल्या, बोल गड्या रे, बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे, बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे, देवाने तुला जन्म या भारती दिला, भारती दिला. अरे या भारत भूमीमध्ये तुला जन्म मिळाला, किती भाग्यवान आहेस तू. नर करनी करेगा सो नर का नारायण बन जाएगा. या भूमीची ती किंमत आहे. हा, काय या भूमीचं महत्व आहे? जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. ये धरती है जहाँ ऋषि मुनि.
जपते प्रभु नाम की माला. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. ये धरती है जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, प्रभु नाम की माला. यहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक एक बाला. वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा. भारत देश है मेरा. अरे अशा भारत भूमीत तुला जन्म मिळाला. काय काय भूमी आहे सांगू का? का भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. माऊली बोलतात बरं का, पीक भारी आलं तर समजायचं भूमी भारी आहे बरं का. अरे आपण महाराष्ट्रात जन्माला आलो, जर युपी मध्ये जर आपण गेलो ना, जिथं काशी आहे, जिथं अयोध्या आहे, जिथं वृंदावन आहे, जिथं मथुरा आहे, तिथं गेलो ना, तिथं कमानीवर लिहिलेलं असतं देवभूमी में आपका स्वागत है. का तिथं रामकृष्णादी अवतार झाले. मला वाटतं ही सुद्धा भूमी काही कमी नाही. इथं जगद्गुरु तुकोबाराय माऊली ज्ञानोबारायाचे अवतार झाले. आपल्या इथं सुद्धा कमानीवर लिहिलं पाहिजे संत भूमी में आपका स्वागत है. हा, हे संत भूमी आहे. विठ्ठला विठ्ठला. अरे सलमान ऐश्वर्या यांना आपलं आयकॉन करण्यापेक्षा आयकॉन करा माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, छत्रपती शिवराय, धर्मवीर शंभूराजे यांना आपलं आयकॉन करा. आपण कोणाचा आदर्श घेतो हे पहा. आदर्श घ्या महापुरुषांचा, आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अरे कोणाची बघून पिता हेच कळायला मार्ग नाही. देवाने तुला जन्म या भारती दिला, भारती दिला, हे हिंदू भुजा राजसा तू सोड रे तिला, सोड रे तिला. इतकं सांगून सुद्धा जर एखादा ऐकत नसल, कशी नाही जनाची मनाची लाज तुला रे, कशी नाही जनाची मनाची लाज तुला रे, बोल गड्या रे दारू सोड गड्या रे, बोल गड्या रे दारू सोड गड्या रे. मी सांगत होतो, त्या मुलीच्या वडिलांनी सांगितलं आम्हाला तुमच्या बरोबर व्यवहार करायचा नाही. त्यांनी सांगितलं अहो आमचा मुलगा म्हणजे माळकरी आहे, आमचं सगळं घराणं माळकरी आहे, बरं भरपूर पैसा भरपूर प्रॉपर्टी, आमच्याकडं काय कमी आहे, आणि संस्कारी घराणं आहे हो आमचं. अहो फक्त तुमचीच मुलगी नाही ती, तर आमची मुलगी म्हणून सांभाळू तिला, काळजी करू नका, पण लेकरू द्या.